शिवसेना पक्षाचे नगरसेवक आकाश मढवी व महिला विभाग संघटक चेतना आकाश मढवी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक 15 मधील मासाळी मार्केटच्या कामाचा भूमिपूजन सोहळा व महिला वर्गासाठी हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन ऐरोली सेक्टर 19 येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, विरोधी पक्षनेते विजय चौगुले, उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, उपशहर प्रमुख राजू पाटील, नगरसेवक संजीव वाडे, नगरसेवक राजू कांबळे, विभाग प्रमुख रवींद्र पाटील, मिलिंद पाटील, ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष रमाकांत पाटील, महिला सदस्य सुनीता आगरकर, सुभद्रा थेऊरकर, छाया काकडे, शाखा प्रमुख अभिजित जोशी, संदीप गवस यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते ऐरोली सेक्टर 19 मधील नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून तयार होणाऱ्या मासाळी मार्केटच्या कामाचा भूमिपूजन सोहळा श्रीफळ वाढून करण्यात आला. तसेच यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच आयोजकांच्या वतीने उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी आयोजक आकाश मढवी व चेतना आकाश मढवी यांच्या कार्याचे कौतुक प्रमुख अतिथींनी करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी स्थानिक महिलांच्या मनोरंजनासाठी राकेश नाईक प्रस्तुत ऑर्केस्ट्राच्या कलाकारांनी विविध प्रकारची नृत्य सादर करत रसिक प्रेक्षकांची मने जिंकत प्रेक्षकांना गाण्यावर नाचायला लावले. शिवाय खेळ पैठणीच्या माध्यमातून महिलांना साडी तसेच संगीत खुर्चीच्या खेळातून स्त्रियांचे मनोरंजन करत बक्षिसांची लयलूट देखील करण्यात आली. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
पेक्षा या ठिकाणी आज मार्केटचं उद्घाटन होतं, पंपिंग स्टेशनचं उद्घाटन होतं, ज्या इथं ज्या निगडीत गोष्टी आहेत इथल्या नागरिकांना, कारण इथला हा डेव्हलप होणारा हा 5 वर्षात भरपूर डेव्हलप झालेला सेक्टर 19-20चा भाग आहे. तेव्हा पाण्याच्या समस्या या वेगवेगळ्या, आता मार्केट आता या सर्व समस्या, वॉटर मीटर गटार हे तर चालतच असणार आहे, पण ज्या मूलभूत गरजा आहे त्यांची नस ओळखून त्यांना त्या गोष्टीचा कसा पाठपुरावा करून काम करून घेतलं पाहिजे. म्हणून आज पाण्याची जो दाब होता तो कमी दाबाने पाहिजे होता, म्हणून पंप हाऊसचं उद्घाटन आणि एक मार्केटचं मोठं भव्य असं मार्केट 10,000 फुटाचं भव्य मार्केट या ठिकाणी उभं करतो, त्याचं उद्घाटन.
आज या ठिकाणी आमच्या बाजूचा प्रभाग क्रमांक 11 या ठिकाणी पण एक भव्य दिव्य अशा मार्केटचं भूमिपूजन सन्माननीय विरोधी पक्षनेते विजयजी चौगुले साहेब तसेच द्वारकानाथजी भोईर साहेब यांच्या हस्ते झालं. त्याचप्रमाणे त्यांनी या ठिकाणी जे प्रभाग क्रमांक 14 मधला हळदी कुंकूचा जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी सुद्धा भेट देऊन या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा दिल्या. मी सर्वप्रथम त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थिती दाखवली. आज या ठिकाणी सांगायचं झालं तर जे मार्केटची ओपनिंग झाली आज ऐरोली गाव सेक्टर 19, 20, सेक्टर 2, त्याच्यानंतर सेक्टर 20 बी, या ठिकाणी एक भला मोठा समाज या ठिकाणी राहतो, परंतु या ठिकाणी कुठल्याच प्रकारची भाजी मार्केट, मच्छी मार्केट अशी सुविधा नव्हती व त्याच्यामुळे आम्ही तो खरंच बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिन्यांपासून आम्ही तो प्रयत्न करत होतो की नक्कीच या ठिकाणी एक लोकांच्या कामासाठी, लोकांच्या उपयोगी यावं असं एक मार्केट बनावं. आणि त्यासाठी मी, सन्मान्य नगरसेवक राजू कांबळे, आम्ही सर्वांनी खूप मेहनत केली व त्या कामाची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. व आज या ठिकाणी नेते मंडळींच्या हस्ते आम्ही या ठिकाणी भूमिपूजनचा सोहळा पार पडलेला आहे व येत्या वर्षभराच्या आतमध्ये आपल्याला या ठिकाणी त्या ठिकाणी एक भव्य दिव्य असे मार्केट पाहायला मिळेल. नक्कीच त्याची लोकार्पण सोहळ्याला फीत कापताना सुद्धा आपण सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी सर्व आपण असूच. या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. त्याचं एवढंच निमित्त असतं की हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचं लेणं आहे व प्रत्येक महिलेला आम्ही तिच्या सौभाग्यासाठी, तिच्या कुटुंबासाठी, घरासाठी आम्ही या ठिकाणी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये सुखशांती लाभो. व 5 वर्षापासून आम्ही या ठिकाणी सर्व आमच्या या महिला भगिनींशी सर्वांशी खूप प्रेमाने, म्हणजे असे मला 5 वर्षापासून या ठिकाणी वाटलेच नाही की या ठिकाणी मी नगरसेवक म्हणून वावरतोय. मला अत्यंत प्रत्येक सोसायटीने, प्रत्येक सोसायटीच्या मेंबरने अत्यंत फॅमिलीसारखं, कुटुंबासारखंच या ठिकाणी प्रेम दिलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना खूप खूप धन्यवाद मानतो व आपण सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी पत्रकार बंधू आले, मी आपले सुद्धा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथं ठेवला आणि गेल्या वर्षी खूप चांगला प्रतिसाद होता आम्हाला आणि यावर्षी त्याच्यापेक्षा दुप्पट प्रतीने आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. महिलांसाठी इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्यात आम्ही भरपूर बक्षिसं ठेवली, 5 पैठण्या, सोन्याची नथ ठेवली होती आणि महिलांनी फुल एन्जॉय केलं आहे कार्यक्रमामध्ये. आणि आम्ही करायला गेलो एक, पण कार्यक्रमात उपस्थित राहिलेल्या लोकांनीच हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने गाजवला, शोभा आणली. आणि या प्रभागातून आम्हाला गेल्या 5 वर्षापूर्वी या प्रभागातील लोकांनी माझ्या मिस्टरांना, मढवी साहेबांना सेवा करण्याची संधी दिली होती, पण त्यात आम्हाला या प्रभागातून त्यांचं प्रेम आणि सहकार्य भरपूर लाभलं. त्यासाठी आम्ही आयुष्यभर त्यांचे ऋणी राहू आणि यापुढे त्यांनी असंच प्रेम, असंच सहकार्य आम्हाला करावं अशी मी आशा बाळगते.
पुन्हा एक काही कलाकार इथे लाभलेले आहेत. पल्लवी गुलाटी यांना मी मंचावरती आमंत्रित करतोय.